Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. म्हणजे मजेत कसं आहे, मला इथं सर्दी खोकला झालेला आहे आणि डोकं पण खूप दुखत आहे. तर <clears throat> सकाळीच उठली मी, साडेसात वाजता उठली. तर झाडझूड वगैरे झालेली आहे, चहा पण घेऊन झालेला आहे, फक्त माझी आंघोळ राहिली करायची. तर बघणार आंघोळ आहे ना मी थोड्या वेळानंतर करणार, कारण की इच्छा होत नाही आहे आंघोळ करायची. पण एक विचार असा होत आहे की बा आंघोळ केल्यानंतर मग कसं आहे, जे आपलं अंग वगैरे दुखते ना, कसं सर्दी झाल्यानंतर मग अंग दुखते, हातपाय दुखतात, तर ते नाही दुखत, म्हणजे कसं अंग मोकळं राहते गरम गरम पाण्याने आंघोळ केल्यानंतर. तर मी थोड्या वेळानंतर आंघोळ करणार. तर मी वर याच्यासाठी आली होती की म्हटलं चला मी आता आंघोळीला गेली असती, कारण की आता साडेनऊ होत आहे. तर आंघोळच राहिली माझी आणि देवपूजा राहिली, नंतर बाकीचे कामं करून घेणार. तर आंघोळीला गेली असती तर मग यांनी सांगितलं की बा मी वरची टाकी आहे ना हे क्लीन करत आहो. तर त्याच्यामुळे मग मी आहे ना आंघोळीचं थांबून गेली. मी म्हटलं नाही जाऊ दे आता आंघोळ मी थोड्या वेळानंतर करणार, कारण की ही वरची टाकी आहे ना हे क्लीन करत आहे. दोन की तीन महिने अगोदर यांनी आहे ना टाकी ही क्लीन केली होती, पण कसं आहे लवकर त्याच्यामध्ये खराब पाणी साचते, कारण की आम आमची इथं कशी बोर केलेली आहे, तर बोरमधला जे खार येतो ना, म्हणजे काळी काळी माती येते ना, ती ते पूर्ण त्या टाकीमध्ये जमा झालेली आहे. तर त्याच्यामुळे ते आता पूर्ण टाकी ही क्लीन करत आहे. तर म्हणून मग मी आता आंघोळीचं थांबवलेलं आहे. आंघोळ मी थोड्या नंतर करणार. आणि जेव्हा मी सकाळी उठली होती ना, तर तेव्हा बाहेर आहे ना इतका पाऊस सुरू नव्हता. म्हणजे कसं आहे, रात्री मला वाटतं तीन की साडेतीन वाजेपर्यंत पाऊस होता, त्याच्यानंतर मग पाऊस बंद झाला होता. पण कशाचं आता पूर्णच पाऊस सुरू झालेला आहे आणि अशी भुरभुरी आहे. तर त्याच्यामुळे मग मी आता, तर तुम्ही विचार करत असाल ही कुठं उभी आहे, तर मी टेरेसवर आली. तर टेरेसवर आल्यानंतर पाहते तर इथं भुरभुरी सुरू आहे आणि दुसरीकडे ते आहेत ना टाकी हे क्लीन करत आहेत. तर चला तुम्हाला दाखवते मी. इकडे आहे ना हे टाकी क्लीन करत आहेत. दोन की तीन महिने अगोदर केली होती, तर आज पुन्हा करत आहेत ते. पाऊस सुरू आहे, तुम्ही आजच कशी काय करायला सुरुवात घेतली?
हम्म?
आजच कशी काय करत आहे? पाऊस तर सुरू आहे ना.
ते घाण पाणी येत आहे ना आता.
हा, मला माहिती, मी सकाळी आहे ना टाकी भरून घेतली होती यांनी.
मी आज टाकी पाहिली ना, तर घाण पाणी होतं.
हा
म्हटलं आज साफ करून घ्यावं, कारण पाणी थांबतच नाही आहे.
हा हा
हा पाऊस थांबतच नाही आहे. मग काय करायचं तर?
हम्म हा
खूप दिवसाची वाट पाहतो की थांबणार थांबणार, पण थांबतच नाही.
हो ना, यांनी पण नाही सांगितलं मला, नाही तर मी सकाळी टाकी नसती भरली माहिती आहे का. सकाळी उठली होती ना मी, झाडझूड केली, चहा वगैरे घेतला पप्पांनी मी, त्यानंतर मग तेव्हाच्या तेव्हाच मी टाकी भरून घेतली होती. आता ही सर्व टाकी खाली करणं चालू आहे.
आणि ब्लिचिंग पावडर टाकला तर त्याच्यात हां साफ करून घेत आहे.
आमच्या बाथरूम मधले टाकलं का? अच्छा अच्छा,
त्यानंतर हे पाणी काढून घेत आहे, खाली नळ चालू करून दिले सर्व.
हम्म बर. हो ना, बाथरूम मध्ये सर्व नळ चालू करून दिले. इतकं गा मला काय वाटलं की चला बा एखादी बकेट वगैरे मी भरून ठेवून देते थंड पाण्याची, म्हणजे असं जर काम पडलं तर.
टाकले ते,
तर कशाचं पाहिलं, टपमध्ये पाहिलं मी, इतकं घाण पाणी आलं की मी ते पूर्ण बाथरूममध्ये फेकून दिलं पुन्हा.
हम्म.
अर्धी झाली की राहिली टाकी?
अर्धी झाली.
अर्धी झाली.
हं, अर्धी खाली व्हायची आता. पूर्ण खाली गेल्याशिवाय साफही होत नाही ना.
बर. नाही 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 पूर्ण ते ख- हम्म.
ते पाणी पूर्ण फेका लागेल, ते आतमधली माती फेका लागेल ते आली असेल.
हा.
आता या टाईमला कसं आहे, बोरिंगचे पाणी म्हटलं तर बोरिंगच्या पाण्यामध्ये खालचं जे माती राहते, कारण हे वरचं पाणी आता खाली चाललं ना, तर हे गढूळच राहते पूर्ण.
हा. माती हा ते येऊन राहिली. हा. हा.
तर हे पूर्ण पाणी मग वरती येते डबल.
हा, त्याच्यामुळे मग ते सर्व त्याच्यामध्ये माती साचत आहे.
आणि वॉटर सप्लायचं पण पाणी यावेळेस थोडं गढूळच येते.
हा ना, हे सर्व आता काय करणार आहे त्यांचे पण हे आहे ना, आपण पण कसं आपल्या बोरचं पाणी आहे तर खालची थोडसा जे माती येते त्याचा पूर्ण खार चढते तिथं माहिती आहे का, मळ पूर्ण जमा होते तो.
ते टाकली आता ब्लिचिंग पावडर वगैरे टाकलं, ते पूर्ण काढून घेऊन ते आणि खाली चालू आहे पाणी जाणं ते.
हम्म. हो ना. बरं.
म्हणजे कसं आतमधला सर्व मळ निघून जाते, किटाणू वगैरे मरून जातात त्यांना.
ठीक आहे ना. हा, चांगलं आहे. कसं आहे, जर जास्त पाणी खराब असलं ना तर पोट दुखतात माहिती आहे का, म्हणून तर म्हणत आहे मी दोन तीन दिवसांत पोट काऊन दुखून राहिलं.
ते फिल्टरमध्ये पाणी तेच येते की नाही टाकीतलं.
हा. हा, त्याच्यामुळे.
आणि फिल्टर किती फिल्टर करणार आहे,
<laughs> ते या म्हणा त्याची कॅपॅसिटी आहे. नाही ते.
काही ना काही जंतू राहतातच ते.
हा. <coughs> हा पलंग खराब झाला का?
हम्म.
अच्छा, जुना वाटते हा.
जुना आहे.
है ना. हा, त्याच्या पट्ट्या काढून घ्या लागतील, त्या लोखंड आहे ना.
तुटलेला आहे तो, तुटलेला आहे तो.
आ, तुटलेला आहे का? अच्छा अच्छा.
हम्म.
हो नाही, आम्ही आहे ना या टाकीच्या तिथं ठेवतो वाटते ना, तिथे माकडं आले की नाही ते पाईप काढून घेतात ते, म्हणून मग तात्पुरता त्या पाईपवर ठेवला होता. बापरे, आपल्या इकडचा रोड पण झाडं किती वाढली इकडचे, भयानक वाढले. आणि हा रोड तर आहे ना आमचा बंदच झाला, कारण की कसं आहे जायला जागाच नाही आहे. सर टालेवाल्यांनी यांना पूर्ण खराब करून घेतला हा रोड, तर आम्हाला तिकडे जायला जागा पण नाही आहे, म्हणून मग आता इकडचा रोड बंदच केला आम्ही. फ्रेंड्स, आता वरची जे टाकी आहे ना हे क्लीन करणं सुरू आहे. मी आलेली आहे खाली, कारण की आता वाजलेले आहेत साडे दहा. तर सर्वांना भूक लागली होती, तर कारण की कसं का रात्री आईने आणि पप्पांनी जेवणच नाही केलं, आम्ही दोघांनी केलं होतं. तर म्हटलं आता कसं लवकर स्वयंपाक करून घेते, तर कसं आहे लवकर त्यांचे जेवण झाले की मग ते आराम करतील, कारण की बाहेरचं वातावरणच खूप खराब झालेलं आहे, इतकं थंड वातावरण आहे की दरवाजे खिडक्या आम्ही सर्व बंद करून घेतलं. फक्त समोरचा जो दरवाजा आहे ना हा एकच उघडा आहे आणि एक दरवाजा मी बंद करून घेतला. बाहेर थंडी खूप हवा सुरू आहे. तर खाली आली बघते की बा चला स्वयंपाक करून घेते मी. आंघोळ तर आली, आंघोळ मी आता नंतर करणार. तर फ्रीज उघडलं बघितलं तर फ्रीजमध्ये आहे ना चांगल्या दोन तीन भाज्या दिसल्या थोड्या थोड्या. तर म्हटलं आता काय करायचं, तर म्हणून मग आज आहे ना ते सर्व भाज्या एकत्र करून घेतल्या मी कणकेमध्ये. त्याच्यामध्ये तीळ टाकले, थोडंसं ओवा टाकलं, जिरं टाकलं आणि मीठ टाकलं आणि थोडंसं हिंग टाकलं. हिंगाने काय होते की ते पचायला पराठे आपल्याला त्रास नाही होणार, म्हणून मग मी त्याच्यामध्ये ना थोडासा हिंग टाकलेला आहे. इकडे गोळा तयार करून घेतला सर्व. रात्री मी यांना वरणफळ बनवले होते, तर त्याच्यामध्ये थोडेसे वरणफळ आहे तर ते पण गरम करून घेत आहे.
आणि कसं आहे, आईला वरणफळ आवडत नाही, यांना आणि मला आवडतात, म्हणून मी यांना ते गरम करून घेत आहे. थोडं थोडं आम्ही सर्वजण खाऊन घेऊ. आणि इकडे पराठेचं तयार केलेलं आहे, तर पराठे बनवून घेते आणि मग आम्ही सर्वजण पराठे करणार आहोत. कसं आहे, थोडं थोडं भाज्या फेकायला परवडत नाही, म्हणून मी काय करते, थोडीशी पण उरली ना ते फ्रीजमध्ये ठेवून देत असते. दोन दिवसाच्या वर मी कोणतीच भाजी ठेवत नाही. तर त्या सर्व भाज्या काढून घेतली मी आता आणि त्याचे आता मस्तपैकी पराठे बनवणार आहे. तर चला आता इथे गोळा रेडी आहे, तर पराठे बनवते आणि आईला आणि पप्पांना गरम गरम खायला देते.
तर चला इथे आता वरणफळांना हे गरम करून घेतलेले आहेत मी आणि जो पराठेचा गोळा तयार करून घेतला होता ना, तर आता त्याचे पराठे बनवून घेते. आणि तुमच्या इथे पण जर असे थोड्या थोड्या जर भाज्या उरलेल्या असतील ना, तर त्या फेकल्यापेक्षा आहे ना त्याच्या मस्तपैकी तुम्ही पराठे बनवू शकता, कारण की त्याच्यामध्ये तीळ वगैरे टाकून आहे ना ते पराठे खायला खूप छान लागतात. जर तुम्ही आजपर्यंत जर अशा प्रकारे कधी केलं नसेल तर करून बघा, खूप छान लागते. आणि असंच नाही आहे की बा माझी इथं जर बा म्हणजे कसं भाज्या उरल्या तरच मी पराठे करते. जर माझ्या इथं थोडंसं भात पण उरलेला असला ना, तो पण मी आहे ना कणकेमध्ये एकत्र करून त्याचे पण मी आहे ना पराठे बनवत असते. ते म्हणजे कसं आहे, त्याचे पण पराठे आहे ना खायला खूप छान लागतात. किंवा मग तुमची इथं जर भात जर उरलेला असेल ना, तर त्या भाताला काय करायचं माहिती आहे का, थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि त्याला आहे ना चांगल्यापैकी वाफवून म्हणजे तीळ, जिरं, लाल तिखट वगैरे टाकून त्याला चांगलं वाफवून घ्यायचं आणि त्याच्या आहे ना मस्तपैकी चकल्या बनवायच्या आणि त्या आहे ना वाळू घालायच्या. आणि त्या चकल्या सुकल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, मस्त तेल वगैरे गरम करायचं, त्या तळायच्या आणि तळल्यानंतर तुम्ही जेव्हा पण खासाल ना, तुम्ही म्हणसाल की अरे वा, मी आहे ना म्हणजे असं वाटणार तुम्हाला की बा मी म्हणजे तांदूळाच्या पिठापासूनच त्या चकल्या बनवल्या का, कारण की याच्या अगोदर पण आम्ही आहे ना म्हणजे नुसतं भाताच्या आहे ना चकल्या बनवून पाहिल्या होत्या, खूप छान झाल्या होत्या चकल्या त्या. आणि जेव्हा मग मी त्या आहे ना तळून सर्वांना खायला दिल्या होत्या, तेव्हा सर्वांनी वाटलं की बा कसं आहे तांदळाच्या पिठापासूनच मी त्या चकल्या बनवल्या होत्या का. पण त्याच्यानंतर मग मी म पप्पांना आणि यांना सांगितलं की नाही बा, तांदूळाच्या पिठाच्या चकल्या नाही आहेत त्या, नुसतं भातापासून बनलेल्या चकल्या आहेत. तर तेव्हा आहे ना त्या चकल्या सर्वांनाच खूप आवडल्या. तर लवकरच आम्ही ना त्या चकल्या फिनिश केल्या आणि त्याच्यानंतरपासून मग मा कसं आहे, भात माझ्या इथे जास्त उरत नाही, कारण की माझ्या इथे भात जास्त कोणी खात नाही, फक्त मीच खात असते. तर त्याच्यामुळे मी आहे ना जास्त भात पण लावत नसते, तर उरत पण नाही. तर आता आहे ना एवढ्यात करणं पण झालं नाही, तर पण नक्की एक वेळा मी बघणार करून की बा जर भात वगैरे उरला ना तर मी त्या चकल्या पुन्हा बनवणार.
चला तर मग आता टाकी क्लीन करून झालेली आहे. हे दोघं जण मस्त ओले झाले आणि वरून पाऊस पण सुरू आहे.
आंघोळ झाली ना?
आंघोळ झाली काय?
हा.
पण आता पुन्हा करायला लागेल ना गरम गरम पाण्यानं.
नाही, मी सकाळूनच करतो.
सकाळीच झाली का? मग आता कपडे ताई म्हणून कुठे गेलते तुम्ही, लवकर सांगा.
कुठे गेलते तीर मारायला?
<laughs> तिने मारायला.
ताईला माहिती आहे कुठे जाते आता.
हा ते आहे म्हणा.
त्याच्या घरचे असं आहे, मी फोन लावला की कोणीच काही नाही बोलत, बाकी ज्यांना कोणाला लावला बिलकुल जायचं नाही,
हम्म. हा असं आहे ते. <laughs> बिलकुल जायचं नाही. स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे तुम्हाला मग तर, आहे ना ताईची? असं हा बरोबर आहे, असं आहे ते.
लहानपणीपासून सोबत आहे ना तो आहे. कामाच्या शिवाय बाकी रिकामा कुठेच नाही.
हम्म.
सोबतच आहे.
थंड झालं होतं का चहा?
नाही.
गरमच होतं ना? हां. म्हटलं चला आता वरून पाया पाऊस सुरू आहे, मस्त गरम गरम चहा नेऊन देऊया दोघांतले. <laughs>
पूर्ण घुसला त्याला घुसला होतो अंदर, तो बारीक आहे, कुठं घुसला होता अंदर?
हां, काढली होती का टाकी?
पूर्ण ते हा बाहेर काढली होती आम्ही, पूर्ण साफ केली, डबल लावून दिली, लागेच ना काहीतरी लावली.
बाहेर काढली. हां, ठेवा याच्यामध्ये. मी पण माझ्यासाठी चहा आणला मस्त गरम गरम घ्यायला वरच. किती पाऊस सुरू आहे.
पाऊस सुरू आहे आमचा, चालू आहे असं
हा
जाऊन या पावसात मस्त पहाडात.
हो का? इथं हे दिसून राहिले पाऊस पहा.
रविवार तसाच रविवार आहे आज, म्हटलं चला फिरून येऊ.
हां हो का? पप्पाला विचारून घे जा फक्त, पप्पाला विचारून घे जा.
हम्म?
जायचं आहे तर, कारण की कसं आहे पहाडाचं सांगता येत नाही ना.
अरे काही नाही ना, आम्ही काय इथपर्यंत जात असतो फक्त त्या पहिल्या गेटपर्यंत, आम्ही आतमध्ये थोडी जातो.
बरं ठीक आहे, जा मग. बरं ठीक आहे. पहिलं गेट कुठं आहे ते?
पहिला गेट इथं प्रॉपर्टीच्या समोर, नंतर मग समोर गेलो की आम्ही गणपती शिरवतो तिथे फक्त.
अच्छा अच्छा. आ अच्छा.
कटखाली गेट.
आम्ही पाण्यात जास्त उतरत नसतो, आम्ही तिकडे त्या धबधब्या वगैरे नसतो, आम्हाला पोहणं येतच नाही.
हां हां तेच म्हटलं.
आम्ही फक्त निसर्ग पाहायला.
आम्ही कपडे सांभाळले.
<laughs> कपडे सांभाळा. कोण कोण चाललं मग?
कोण जाईन कोण
आम्ही दोघं आहोत सध्या,
हां बरं बरं.
सध्या दोघांचा विचार आहे.
जाऊन येऊ म्हटलं, फिरून येऊ जरासं. तुम्हाला नेलं असतं पण आता कसं आहे ते लहान आहे, त्या पावसात तुले नेणं चांगलं नाही.
नाही नाही नाही, मी येतच नाही अशा कंडिशनमध्ये, मी येत येत नाही.
तुले नेणं म्हणजे तुले नेणं आहे.
मी मी तरी येणार नाही अशा कंडिशनमध्ये नाही येत मी. पहिले सर्दी खोकला आहे. जा जाऊन या मग तुम्ही दोघं.
आम्ही दरवर्षी जातो चार पाच जण, मस्त जातो, फिरतो, पहाडात फोटो काढतो, <laughs> चालला येतो संध्याकाळी वापस.
बरं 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 <laughs> बरं ठीक आहे, जा मग.
पाण्यात एकही उतरत नाही, एकाही पोहणं येत नाही.
मग फक्त जाताना पाहून येते अशा घराच्या वर टेरेस.
आम्ही असेच माणसं नेतो की ज्याला पाण्यात तिरणं नाही आहे.
फोटो फोटो मस्त निघतात नाही या टाईमला
आहा
आम्ही तसेच माणसं नेत असतो की ज्याला पाण्यात तिरणं नाही, म्हणजे आमच्या संग राहून तुम्ही काठावर राहा, जीवाची सेफ्टी राहील.
हिरवगार वातावरण.
<laughs> असं आहे ते. अच्छा, मग आंघोळ करायची की नाही? पाणी गरम झालेलं आहे.
पाणी पाहिजे गरम आहे ना,
हो, मी सकाळीच करून घेतलं होतं ना.
आता आंघोळ करून घेतो, जाऊ मग आपण मस्त गरम.
हो बरं ठीक. हो हो ठीक आहे ठीक आहे.
येऊन.